छत्रपती संभाजीनगरमधून अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आलाय. शेतात नुकसानाचा पंचनामा सुरू असताना शेतकऱ्यांना महसूल अधिकाऱ्यांसमोर विहिरीत उडी मारून आत्महत्या केली आहे. paithan तालुक्यातील खादगाव इथे ही घटना घडली. sanjay shesherao kohakade असं या शेतकऱ्याचं नाव आहे. दोन्ही बाजूंनी नाल्याचं खोदकाम झाल्यानं त्यांना शेतात जाण्यासाठी रस्ता नव्हता. तसंच शेतात पाणी साचू लागलं आणि त्यांनी याबाबत अनेकदा महसूल अधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती, मात्र दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप आहे. मंगळवारी अधिकारी पंचनामा करत असताना कोहकडे यांनी आपली व्यथा सांगितली, मात्र अधिकाऱ्यांनी त्यांना झापल्यानं ते संतापले. त्यांनी थेट विहिरीकडे धाव घेत अधिकाऱ्यांसमोरच उडी मारली. काहींनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तोवर त्यांचा मृत्यू झाला होता. jalna जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील म्हात्रेवाडी इथं अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानाची पंकजा मुंडेंकडून पाहणी झाली आहे. काल jalna जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे jalna, अंबड, बदनापूर तालुक्यातील पिकांचं अतोनात नुकसान झालंय आणि त्याची पंकजा मुंडेंनी पाहणी केली. सगळ्या अधिकाऱ्यांना पंचनामा करायला सांगितलं असून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत केली जाईल असं मुंडेंनी आश्वासन दिलंय. मराठवाड्यातील परिस्थिती गंभीर आहे आणि त्याची दखल सरकारनं घेतली आहे अशी त्यांनी ग्वाहीही दिली आहे.
आज काही ठिकाणी पाहणी करणार आहे, मग मी अधिकाऱ्यांची बैठक देखील घेणार आहे. या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की सर्वांनी पंचनामे करावे. जे काही मी पाहते आता अधिकाऱ्यांनी पंचनामे देखील करायला सुरुवात केलेली आहे. कॅबिनेटमध्ये देखील आम्ही या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांना अशा वेळी दिलासा देण्यासाठी सरकार संपूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहील.
solapur आतल्या बार्शीतील आगळगाव मंडळामध्ये एका रात्रीत तब्बल ऐंशी मिलीमीटर पाऊस झाला. या अतिवृष्टीमुळे चांदणी नदीला महापूर आला असून आगळगाव, उंबरगे, कळमवाडी, काटेगाव, खडकोणी, चुंब, भानसळे, कोरेगाव, धामणगावसह अनेक गावांचा बार्शी तालुक्याशी संपर्क तुटलाय. मुसळधार पावसानं ओढे, नाले आणि नद्यांना पूर आला असून शेतकऱ्यांच्या पिकांना मोठा फटका बसलाय. सोयाबीन, उडीद, मूग आणि कांदा, भुईमूग या पिकांमध्ये पाणी साचल्यानं अनेक शेतं पाण्याखाली गेली आहेत. parbhani मध्ये यंदा पावसानं कहर केलाय. सप्टेंबरमध्येच पावसानं सरासरी ओलांडली आहे. जून ते आजपर्यंत जिल्ह्यामध्ये एकशे चार टक्के पाऊस झालाय आणि यामुळे लाखो हेक्टरवरची हाताला आलेली सोयाबीन, कापूस, मूग ही खरीप पिकं अगदी शेतकऱ्यांच्या हातातून गेली आहेत. parbhani च्या दैठणा येथील शेतकरी बन्सी कछवे यांनी दीड एकरमध्ये मूग लागवड केली होती. मूग चांगल्या प्रतीचाही आला होता, मात्र सतत पाऊस सुरू असल्यानं या मुगाला बुरशी लागली आहे. या नुकसानाचा आढावा घेऊन शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे प्रतिनिधी पंकज क्षीरसागर यांनी.
मागच्या काही दिवसांमध्ये तर पावसाने अक्षरशः कहर केलाय. जिल्ह्यामधील साडेपाच लाख हेक्टरवरचे पिकं जे आहेत ते पूर्ण धोक्यात आलेले आहेत. मी सध्या parbhani च्या दैठणा शिवारात आहे आणि इथं आपण बघू शकतो मुगाची शेती आहे, मुगाचा हे प्लॉट आहे. सातत्यानं पडत असलेल्या पावसामुळं या मुगाला बुरशी आलेली आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांना पहिले विचारू आपण की काका, काय कारण होतं की हे सगळं खराब झालं?
सततच्या पावसामुळेच खराब झालेलं आहे.
हम्म बरं, किती होता मूग तुमचा?
हा. हं. दीड एकर.
काय झालं होतं मुरा मुगाला आता?
आता काहीच नाही, पावसानं बिल- बिलकुल बुरशी आली आहे.
हा.
आता सरकारकडे मागणी हेच आहे की त्या आमचे पंचनामे वगैरे ताबडतोब करावे आणि नुकसान भरपाई म्हणून.
अनेक ठिकाणी शेती खरडून गेलेली आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांचे डोळे जे आहेत ते लागलेले आहेत सरकारच्या मदतीकडे. सरकार पंचनामे करून काय मदत जाहीर करते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. कॅमेरा पर्सन व्यंकटेश पंकज क्षीरसागर, abp majha, Parbhani.
वर्ध्यात पंचनाम्याचा सोंग नको, तात्काळ नुकसान भरपाई द्या अशी मागणी शेतकरी संघटनेनं केली आहे. सोयाबीन, कापूस, तूर, फळं, भाजीपाला या सगळ्या पिकांचं पावसामुळे नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी संघटनेनं वर्ध्याच्या देवळी तहसील कार्यालयात निवेदन देत मागणी केली आहे. रायगडच्या मुरुड तालुक्यातील एकदरा गावामध्ये आज पहाटे दरड कोसळल्याची घटना घडली. एकदरा गावातील महेश साळुंखे आणि श्रीकेश साळुंखे यांच्या घराच्या मागच्या बाजूला पावसामुळे जमीन जीर्ण होऊन दगड माती थेट घरावर आली. यामध्ये साळुंखे यांच्या स्वयंपाकघराचं मोठं नुकसान झालं. सुदैवानं या घटनेमध्ये जीवितहानी टळली आहे. paithan कोर्टात आरोपीनं न्यायाधीशांच्या दिशेनं चप्पल फेकून मारली. पॉक्सो प्रकरणातील आरोपीनं सत्र न्यायालयामध्ये चप्पल फेकली आहे. anton shyamsundar gaikwad या आरोपीनं ही चप्पल फेकली आहे. न्यायालयामध्ये काही वेळ त्यामुळे गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. प्रकरण वर्ग न झाल्याच्या रागातून आरोपीनं ही चप्पल फेकली आहे. एक महत्त्वाची अपडेट मुंबईकरांसाठी. मुंबईतील मोनोरेल सेवा अनिश्चित काळासाठी बंद करण्यात आली आहे. एबीपीच्या कॉन्क्लेव्हमध्ये एमएमआरडीएचे प्रमुख संजय मुखर्जी यांनी ही घोषणा केली आहे. मोनोरेल सेवा आधीच तोट्यात चालवली जात होती, त्यात सातत्यानं होणाऱ्या बिघाडामुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्नही निर्माण झाला होता आणि यामुळे सेवा येत्या शनिवारपासून म्हणजेच वीस सप्टेंबरपासून अनिश्चित काळासाठी बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. नवीन गाड्यांसाठी नवीन प्रणाली कार्यान्वित करणं, अत्याधुनिक सिग्नलिंग यंत्रणा कार्यान्वित करणं आणि प्रकल्पाचं आधुनिकीकरण करून प्रवाशांना सुरक्षित सेवा पुरवणं यासाठी सेवा काही काळासाठी बंद करणं आवश्यक आहे. मोनोरेल अधिक सक्षम आणि सुरक्षित करून लवकरच सेवा पूर्ववत केली जाईल असं मोनोरेलच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. मुंबईमध्ये लवकरच water taxi सुरू होणार आहे. केंद्रीय मंत्री nitin gadkari एबीपी न्यूजच्या रिशेपिंग इंडिया कॉन्क्लेव्हमध्ये ही घोषणा केली. यासाठी मुंबई विमानतळावर एक जेट्टी बांधण्यात आली असून maharashtra सरकारनं water taxi योजनेला मान्यता दिली असल्याचीही माहिती गडकरींनी दिली आहे. इटलीतील व्हेनिसप्रमाणे मुंबईतही लोक वॉटर टॅक्सीने प्रवास करू शकतील असा दावा गडकरींनी केलाय.
देवेंद्र जी ने एक कंपनी से बात की, क्योंकि ये स्टेट गवर्नमेंट का प्रोजेक्ट है. मैंने वो शिपिंग मंत्री की तैयारी करके रखा था, उसमें कंपनी अभी सिलेक्ट हुई है. water taxis मुंबई में शुरू करने का maharashtra सरकार ने कार्यक्रम लिया. मैं उसके पीछे था और मेरी उनसे बात हुई, उसमें जो जो सलाह देना था मैंने उनको दिया और मुझे लगता है ये अभी टेकअप हो जाएगा.
क्रीडामंत्री manikrao kokate मानहानी प्रकरणी नाशिक जिल्हा न्यायालयामध्ये आजपासून सुनावणी सुरू होणार आहे. कोकाटेंनी विधिमंडळ अधिवेशनात रमी खेळल्याचा व्हिडिओ आमदार rohit pawar यांनी व्हायरल केला होता. रोहित पवारांनी केलेल्या आरोपानंतर कोकाटेंनी नोटीस बजावली होती. आठ दिवसात माफी मागण्याचा रोहित पवारांनी इशारा दिला होता. rohit pawar यांनी नोटीसीकडे दुर्लक्ष केल्याचा दावा करण्यात आलाय. केंद्र सरकारनं gst च्या दरांमध्ये केलेल्या बदलानंतर आता त्याचा बाजारावर प्रभाव पडताना दिसतोय. बावीस सप्टेंबरपासून gst चे नवे दर लागू होणार आहेत, पण त्याआधीच मदर डेअरी कंपनीनं आपल्या पाकिटबंद दुधाच्या किमतीमध्ये प्रति लिटर दोन रुपयांनी घट केली आहे. दोनशे ग्रॅम पनीर मागे तीन रुपये तर दोनशे ग्रॅम चीज मागे दहा रुपये कमी करण्यात आले आहेत.